असं वाटतं. या ठिकाणी ताई असतील, प्रवीण पाटील असतील, आम्ही असाल, वेळोवेळी या गावात आलो. या गावातील मंडळी मनसोक्तपणे आपल्यावर प्रेम करते, पण मतदानाच्या वेळा मात्र नक्कीच हात आकडते. काय कुठं मेघ मारली जाते मला काही समजत नाही. म्हणून माझी विनंती आहे, हे गाव साहेब शेतीच्या बाबतीत अत्यंत मेहनती गाव आहे. शेतीमध्ये कापूसाचं उत्पादन असेल, हळदीचं उत्पादन असेल, विविध भाजीपाले असतील, मन नाणं तन नाणं ही शेतकरी मंडळी काम करीत असते. म्हणून सर्व शेतकरी बांधवांना या मेळाव्याच्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा. आपण अशीच मेहनत करत राहावं. मला आवर्जून सांगायचंय की साहेबावर आपण नक्कीच प्रेम करता, साहेब तुमच्यावर प्रेम करतात आणि आता कंधार तालुक्याला साहेबाशिवाय पर्याय नाही. कारण विकास जर करायचा असेल तर आता या 5-10 वर्षात तरी कंधार तालुक्यामध्ये विकास करणारा दुसरा कुणीही नाही, असं माझं वैयक्तिक मत आहे. परमेश्वर जाधव किंवा इतर कोणी असतील त्यांचे मत मला माहित नाही, पण माझं वैयक्तिक मत असं आहे की कंधार तालुक्यामध्ये आज घडीला साहेबाशिवाय पर्याय नाही. तुम्ही ही मंडळी सगळे पाहून घ्या, कोण कोणाच्या छत्राखाली, कोण कोणाच्या छत्राखाली, कोण कुठून येतंय, कोण कुठं जातंय ह्याचा थांग पत्ता नाही. पक्ष गल्लीपासून दिल्लीपर्यंत सर्व साहेबाची सत्ता आहे. म्हणून विकास करण्यासाठी सत्ता लागते, सत्तेशिवाय विकास होऊ शकत नाही. हा आपले नातेगोते विषय वेगळा राहिला, सोयरेधारे हा विषय वेगळा राहिला, पण विकास जर करायचा असेल तर सत्तेशिवाय विकास होऊ शकत नाही. म्हणून विनंती आहे, येणाऱ्या काळामध्ये आपण साहेबासोबत भक्कमपणे उभा राहावं. आणि कधी नव्हे ते साहेब, खूप दिवसापासून आम्ही तुमच्यासोबत काम करतो, पण या निवडणुकीसारखं जातीवादी वातावरण आम्ही आयुष्यामध्ये कधीच बघितलं नाही. ही एकमेव निवडणूक अशी झाली की निव्वळ जातीवर निवडणूक झाली. 24 तास साहेबाचं दार सर्वांसाठी 24 तास खुलं असतं. कोणी दवाखान्याचं काम सांगतं, कोणी पोलीस स्टेशनचं सांगतं, कोणी तहसीलचं सांगतं. साहेब कागद घेतात, आमच्याकडे देतात, प्रत्येकाला काम करून आनंदाने घराच्या साहेबाच्या पायऱ्या उतरत येतात. पण ह्या वेळेस नेमकं काय झालं ना माहित नाही साहेब. ज्याला आपण 50-50 1-1 कोटी रुपयाचा निधी दिला तो बहादर निवडणुकीमध्ये आम्हाला बघितलं की तोंड वाकडं करून जाऊ लागला. खूप आश्चर्य वाटलं. म्हणून हात जोडून विनंती आहे तुम्हाला, हात जोडून विनंती आहे, हा असा नेता होणे नाही. साहेबापाशी जात नाही, पात नाही, पंथ नाही, विरोधक नाही. शेवटचा टप्पा सांगायचा, विरोधक देखील नाही. ही निवडणूक झाल्याच्या नंतर साहेबाकडे विकासाचं काम विरोधकांना घेऊन जाऊ द्या, तर त्याचं नक्कीच साहेब काम करतात. दवाखाना हे तर सोडूनच द्या, त्या ठिकाणी काहीच विचारलं जात नाही. म्हणून तुम्हाला विनंती आहे, असा माणूस तळहातातल्या फोडासारखा आपल्याला जपणं काळाची गरज आहे. उद्याच्या भविष्यात साहेबाला आपल्याला मंत्री म्हणून बघायचं आहे आणि त्यासाठी आपली ताकद साहेबाच्या पाठीशी राहणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणून माझं हे हक्काचं गाव आहे, म्हणून नम्रपणे विनंती करतो की येणाऱ्या काळामध्ये आपल्याला साहेबाच्याच पाठीशी राहायचं आहे. साहेबाच्या पाठीशी राहणं अगत्याचं आहे. साहेब, मागल्या काळामध्ये ताई असतील, प्रवीण पाटील असतील, आम्ही आल्याच्या नंतर गावाची सर्वात मोठी अडचण आहे. गावाचे तुमच्याकडे बोलले नाहीत, पण ते नेहमी मला म्हणतात की आपल्याला या पुलाचं काम करणं गरजेचं आहे. छोटं मोठं जरी पाणी आलं तर गावाचा संपर्क तुटला जातो. म्हणून आपल्याला पहिल्या प्रथम गावातील दुसरे काम कमी अधिक झाले तरी चालतील, पण पहिल्या प्रथम आपल्याला या पुलाचं काम करणं आवश्यक आहे. बाकीचे कामं सरपंच असतील, सेवा सहकारी सोसायटीचे चेअरमन असतील, सुभाषराव असतील. आता सुभाषरावरही मला बरंच बोलायचं होतं, पण आता मी आवर्त घेतो. आणि या ठिकाणचा प्रत्येक शेतकरी हा मेहनती असल्यामुळं, आपण लिंबोटी धरणाचे शिल्पकार आहात, लिंबोटी धरणाचं पाणी आणून दिलेलं असल्यामुळं हा पूर्ण परिसर सुजलाम सुफलाम झालेला आहे. या ठिकाणी कापूस, ऊस, हळद हे मुख्य पिकं झालेले आहेत. म्हणून आमच्या परिसरामध्ये, इकडला परिसर खूप पडीक आहे, एखादी ऊसाचा कारखाना उभा करून आमच्या सुशिक्षित बेकाराला रोजगार उपलब्ध करून द्यावा आणि आमच्या सर्व शेतकऱ्याला जवळ कारखाना तयार करून बैलगाडीने, जसं पूर्वी कलंबर कारखान्याला बैलगाडीला ऊस जात होता, त्या पद्धतीचं माध्यम उपलब्ध करून द्यावं, अशी मी आपल्यास कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.